राहू केतूच्या ॲक्सेसमध्ये जेव्हा सगळे ग्रह पडलेले असतात तेव्हा जो योग आकाराला येतो त्याला कालसर्प योग असं म्हणतात. मग कालसर्प योग असणाऱ्या लोकांच्या कुंडलीमध्ये कायमच संघर्ष असतो का? ही एक समाजात आणि जनमान्यता आहे की कालसर्प योग ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीमध्ये असतो तिथे त्यांना संघर्ष हा करावाच लागतो. पण संघर्ष जरी करावा लागला, कारण राहू आणि केतूमध्ये असणारे हे सगळे ग्रह त्यांना जास्तीत जास्त संघर्षाप्रत नेतात आणि राहूची जिथे जिथे दृष्टी पडते तिथलं शुभत्व राहू हे कमी करतो आणि केतू मुळातच जिथे असतो त्या स्थानामध्ये कमतरताही आणतोच आणतो. त्याच्यामुळे राहू केतूच्या या ॲक्सेसमुळे संघर्ष जरी करावा लागला तरी जे काही सक्सेस मिळतं ते अतिउच्च कोटीचं असतं. म्हणजे आयुष्यातला बराचसा काळ संघर्षाकरता जातो हे जरूर, पण त्या संघर्षाचं तितक्याच पटीने फळही मिळतं. त्यामुळे कालसर्प योगाला घाबरण्याची अजिबात गरज नाहीये. कारण कालसर्प योग आजकाल कलियुगामध्ये आपल्या कुंडलीमध्ये असलेला नक्कीच चांगला, कारण कुठल्याही संघर्षावर मात करण्याची शक्ती आणि हिंमत आपल्याला इतर ग्रह देत असतात की ज्याच्यामुळे आपण या सगळ्या संघर्षातून सरळपणे बाहेर पडतो आणि जे काही सक्सेस असतं ते कोर सक्सेस असतं की ज्याचा उपभोग आपण अतिशय चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. तर या कालसर्प योगाला घाबरायचं काहीच कारण नाही, नाही का? कारण ही जी नावं दिलेली आहेत कालसर्प योगाची ती वेगवेगळ्या नागांच्या नावावरनं दिलेली आहेत की ज्याच्यामध्ये विष आहे पण ते विष पचवण्याचं ताकद ही आपल्यामध्ये असते आणि आपण त्याच्यावर संघर्षाने मात ही करू शकतो. त्याच्यासाठी उपाययोजनाही आपल्या ऋषीमुनींनी दिलेल्या आहेत, पण त्या उपाययोजना करूनही या योगाचा परिहार आपण करू शकतो. त्याचप्रमाणे हा संघर्ष, प्रत्येकाला संघर्ष हा अटळच आहे, मग तो कोणत्या योगातून कोणत्या भावातून येणार आहे हे पाहणं गरजेचं आहे. तर विषधर कालसर्प योग हा लाभ आणि पंचम स्थानातून येतो. म्हणजे लाभस्थानामध्ये राहू असतो आणि पंचम स्थानामध्ये केतू. मग आता लाभस्थानामध्ये ज्या वेळेस राहू असतो तेव्हा तो जे काही लाभ मिळवून देणार असतो ते इझिली लाभ हे मिळवून देतो कुंडलीतल्या इतर ग्रहांप्रमाणे. पण पंचमात असणारा केतू त्या लाभाला व्यसन घालतो, म्हणजे त्या लाभामध्ये कमतरता आणतो. म्हणजे शिक्षण जरी कितीही अतिउच्च प्रकारचं असलं तरी त्या शिक्षणामुळे मिळणारी प्रगती किंवा मिळणारं सक्सेस याला लिमिटेशन पडतं.